रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे पस्तीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही सकाळी सात वाजेपर्यंत आलेली होती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते big extra super V I P quality कांद्याच्या काही लॉटला चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. तर मीडियम क्वालिटी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर गोल्टा गोल्टी तीन हजार सहाशे रुपयापर्यंत म्हणजेच तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टा गोल्टी आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.